श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, swamikimaya यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसल्यास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून नव्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा. मित्रांनो, आपण सारे नित्यनियमाने घरात देवपूजा करतो. बरेचदा घाईगडबडीत असताना देवपूजा अक्षरशः उरकली जाते. मग आपल्या मनात रुखरुख लागून राहते. कधीकधी प्रवासात असताना, आजारी असताना इच्छा असूनही पूजा करू शकत नाही, पूजेत खंड पडतो. मग अशा वेळी काय करावे सुचत नाही. यासाठी सर्वात चांगला उपाय म्हणजे मानसपूजा. खरं म्हणजे मानसपूजा ही अत्यंत श्रेष्ठ सांगितली आहे, कारण आपण नेहमी करतो ती देवपूजा करत असताना बरेचदा हाताने पूजा आणि मनाने अन्य विचार सुरू असतात. पण मानसपूजेत मात्र आपण मनाने पूर्णपणे पूजेत रमून जातो आणि आपल्या इष्टदेवतेच्या अगदी जवळ पोहोचतो. त्यामुळे मानसपूजा कधीही श्रेष्ठच आहे. बरं, मानसपूजा करण्यासाठी कोणत्याही साधनांची गरज नाही. फक्त शुचिर्भूत होऊन सुखासनात बसण्याइतकी जागा असली तरी बस. रोज मानसपूजेची सवय लावून घेतली तर काही दिवसातच अनेक दिव्य अनुभव येऊ लागतात. रोज मानसपूजा केल्याशिवाय चैन पडत नाही. आपली इष्टदेवता आपल्याला स्वतःच मानसपूजेची आठवण करून देते. मानसपूजेनंतर मन अत्यंत शांत, समाधानी होते. आता मानसपूजा कशी करायची ते पाहू. रोज ठराविक वेळी शुचिर्भूत होऊन आसनावर पद्मासनात अथवा सुखासनात बसावे. आसन निवडताना आपल्याला पूजा होईपर्यंत स्थिर बसता येईल असे आसन निवडावे. भस्म उपलब्ध असल्यास अंगाला लावावा, नसल्यास अष्टगंध, गंध काहीही चालेल. अगदी नसले तरी काही फरक पडणार नाही. आता आपल्या इष्टदेवतेचे किंवा स्वामींचे नामस्मरण करत डोळे मिटा. संपूर्ण मानसपूजा होईपर्यंत नामस्मरण सुरू ठेवा. आपल्या इष्टदेवतेला, स्वामींना आवाहन करा आणि आपल्या मनश्चक्षूंसमोर सारे दृश्य आणण्याचा प्रयत्न करा. मात्र मनपटलावर देव्हाऱ्यातील किंवा दगडी मूर्ती न आणता जिवंत देवता आणावी, कारण आपण मानसपूजेच्या माध्यमातून प्रत्यक्ष त्या देवतेशी संवाद साधणार आहोत. आपल्या आवाहनानंतर Swami आनंदाने आले आहेत अशी कल्पना करून त्यांना सुवर्ण सिंहासनावर आदरपूर्वक बसवावे.
प्रत्यक्ष पूजेत जे करू शकत नाही ते सारे मानसपूजेत आपण करू शकतो. म्हणजे सुवर्णसिंहासन, सोन्याचा पाट, पूजेसाठी सोन्या चांदीची भांडी, स्वामींना मोत्याचा रुप्याचा हार, उंची अत्तर, गंगोदक, पंचामृत, गुलाबजल असे सारे काही आपण वापरू शकतो. सारी सिद्धता केल्यानंतर स्वामींचे पाय साध्या पाण्याने धुवावे. सोबत पंचामृत, गुलाबजल, गंगोदक टाकून पुन्हा पाय धुवावेत. त्यानंतर उंची अत्तर लावून पुन्हा गरम पाण्याने पाय धुवावेत. मग कोरड्या वस्त्राने पाय पुसून घ्यावे. त्यानंतर अष्टगंध लावून अक्षता व्हाव्या. पायावर फुले वाहून स्वामींना हार, रुद्राक्षमाळ, मोत्याची माळ घालावी. त्यानंतर कफनी घालून शाल पांघरावी. धूप कापूर लावून आरती करावी. शेवटी स्वामींना पुरणाची पोळी, तुपाची वाटी, आमरस किंवा दूध, कांद्याची भजी अशा त्यांच्या आवडीच्या पदार्थांचे ताट वाढून त्यांना भरवावे. जेवण झाल्यावर केशरी दूध द्यावे व तांबूल द्यावा. सर्व झाल्यानंतर स्वामींना आपल्या हृदयकमळात नित्य निवास करण्याची प्रार्थना करून पूजा विसर्जित करावी. या व्हिडिओत स्वामींची पूजा सांगितली आहे, त्यानुसार आपल्या इष्टदेवतेच्या आवडीनुसार आपण पूजा करू शकतो. असो मित्रांनो, आज इथेच थांबतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, बेल आयकॉन दाबून नवनव्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.